को और लोग उनके जो सगे संबंधी है, उनको ये सब ठेके देने के है।
अमित शहाच्या मुलाचीच कंपनी आहे.
हाँ.
सगळ्याचे काचे.
वो सब जो है उनको ठेके देने के लिए चल रहा है और फार्मर्स की जमीन उठा के उनके गले में डालने का पूरा षड्यंत्र है यहाँ पे।
त्यांचा जो मुद्दा जो आहे पर्यावरण आणि प्रदूषणाचा, तर हा 2002 मध्ये त्यांनी ज्यावेळेस 1200 मेगावॅटच्या प्रकल्पाला एनओसी दिलेली आहे एनटीपीसीनी, तर ती ती खरी की ही आता खोटी?
आता तुम्ही प्रदूषणाचा मुद्दा काढला. आता थर्मल पॉवर स्टेशनला लागणारा जो कोळसा आहे, त्याचं कंबशन रेट, त्याचं टेक्निक्स आहेत, तो बिलो क्वालिटीचा कोळसा हे वापरतात. बरोबर आहे. 65% कंबशन रेट पाहिजे त्याचा, ते 32%चा कंबशन रेट वापरतात आहेत. त्यामुळे प्रदूषण वाढत आहे. प्रदूषण तुमच्यामुळे वाढतंय, सरकारमुळे प्रदूषण वाढतंय.
आणि आताचे जे प्रकल्प आहेत की नाही, ते सर्व सुपर क्रिटिकल मध्ये आहेत. ते प्रदूषण
आणि तुम्ही जे म्हटलंय की हे जे सगळं सुरू झालेलं आहे, हे यातूनच सुरू झालं आहे. पैसे खाणे, कमिशन खोरी करणे, शेतकऱ्यांची जमीन लाटणे.
हे बघा, सोपी गोष्ट समजून घ्या. प्रदूषणाचा मुद्दा फक्त पारसमध्येच कसा उपस्थित होतो? चंद्रपूर जो 3 नंबरचं प्रदूषित शहर मानलं जातं, तिकडे थर्मल पॉवर प्लांट येताना प्रदूषणाचा मुद्दा नाही. तुम्ही परळीला मुद्दा नाहीये. तुम्ही मुंबईमध्ये आरे कॉलनी बंद करता आणि तिकडे मेट्रोची कारशेड उभी करता मेट्रोची जागा काढायला, तेव्हा प्रदूषणाचा प्रश्न नाहीये. तुम्ही सगळ्या कोळी बांधवांचा विरोध असताना जेव्हा मुंबईपासून गोवा आणि कर्नाटकावरती कोस्टल रोड काढता, तेव्हा प्रदूषणाचा प्रश्न नाहीये. तर नेमका फक्त पारसमध्येच प्रदूषणाचा प्रश्न कसा येतो, हा एक मोठा प्रश्न इकडच्या लोकांनी सरकारला विचारला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की ही ठेकेदारी आणि त्यातनं पैसे खाण्याची एक नवीन तरकीब, टेक्निक काढली आहे असं म्हणताय. कारण आपण जर सोलार पॅनल बघितलं तर सोलार पॅनल हे